मिरज तालुक्यातील आमदार गोपीचंद पडळकर यांचा पुतळा दहन करून निषेध व्यक्त माजी मंत्री जयंत पाटील यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्यावर महाविकास आघाडी आक्रमक गोप्याला ठेचणार बापूस बुरशे यांचा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्याने सर्व स्तरातून त्यांचा निषेध व्यक्त केला जात आहे आज बेडेगावातील महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडेकर यांचा निषेध मोर्चा करून चौक मध्ये आमदार गोपीचंद पडेकर यांचा पुतळा दहन करून जाहीर निषेध व्यक्त केला जयंतराव पाटील यांचे कट्टर समर्थक सभापती बापूसाहेब बुरशे दिलीप बुरशे संभाजीराजे पाटील बाळासाहेब नलोडे बा बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले भाजपचे आमदार गोपीचंद पडेकर यांनी जयंत जयंतराव पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केल्याने मिरजपूर भागातील ग्रामीण महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत यावेळी संताप व्यक्त करीत पुतळा दहन करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आजपर्यंत राजकारणात खालच्या पातीवर कोणीही टीका केली नाही या गोप्याला ठेचणार असा इशारा सभापती बापूसो बुरसे यांनी दिला आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज राज्य राजमाता जिजाऊ साहेब कुलशा आंबेडकर शाहू महाराज बाप्पा ज्योतिबा फुले यांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये संत वाडमाईने भरलेले आपल्या सुसंकृत महाराष्ट्रामध्ये असं असोभनीय व्यक्तिमत्व या जतच्या अर्ध्या हळकुंडावर झालेल्या आमदारानं ते आदरणी साहेबांच्या बाबतीत आदरणीय लोकनेते स्वातंत्र्यसेनाने राजाराबा पटेल यांच्या बाबतीत जे एकेरी भाषेत आणि दलितचे असं वक्तव्य केलं या वक्तव्याचा प्रथमता मी बेडकच्या स्वाभिमानी वतीने निषेध व्यक्त करतो आणि महाराष्ट्राच्या किंबोनं भारताच्या इतिहासात असं काही कोणीही लोकप्रतिनिधी एकमेकांचं बदल राजकीय आरोप प्रत्यारोप झाले असतील पण असं असो शोभनीय व कौटुंबिक व असलं वक्तव्य मीच प्रवृत्त कोणीही केलं नाही या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर निषेध व्यक्त होत आहे महाराष्ट्राचे नेते आदरणी शरद पवार साहेब असतील माझ्या मुख्य सन्मान्य मुख्य देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वच नेत्यांनी या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला आहे कोणीही विरोधक असेल मी फक्त जयंत पाटील साहेबांचे वक्तव्य केले याबद्दल त्याबद्दल नाही पण असं कोणते कोणत्याच लोकप्रतिनिधी असेल किंवा कोणत्या सामान्य व्यक्तीबद्दल देखील असं अशोभनीय व्यक्त वक्तव्य एका आमदारानं करावं हे त्यांच्या ज्यावेळेला त्यांनी आमदारपदा शपथ घेतात त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्राची सार्वभौमता एकत्र ठेवून कोणतं कोणाविषयी ममत्व न हे बघता असं एक शपथ व्यक्त केलं असते मी सन्माननीय महामहिम राज्यपाल महोदय या या आमच्या मोर्चावरती विनंती व्यक्त करतो की या अश्लील आणि अशोक मी वक्तव्य करणं या आमदाराचं हे आमदारपद काढून घ्यावं कारण महाराष्ट्राच्या राजकारणात महाराष्ट्र आपले ल भारताचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक संविधान दिलं आपल्या देशाला या संविधानामध्ये शपथ आमदारपदा निवडून आल्यानंतर शपथ घेतली जाते या शपथ घेताना पहिलाच त्यांना शपथवादा ताकीद दिली जाते की कसं वक्तव्य जैत्रीबाबती असतील खरोखरी जनतेवर करावं असं पहिला त्यांना सांगितलं असतं पण त्यांनी याची पूर्व सीमा ओलांडली आहे आतापर्यंत त्यांनी भरपूर जयंतपटसाहेब असतील विशाल असतील की सर्वच महाआघाडीच्या नेत्यांचे वक्तव्य केलं राजकीय ते आम्ही सम समजून घेतो राजकारण एक वेळा आरोप प्रत्यापत पण त्यांनी अशोभनीय असं वक्तव्य राजारंगबाब पटेल साहेब असतील आमच्या आई साहेब असतील किंवा जयंतपण साहेबांच्या बाबतीत केलं हे पूर्णपणे निंदनीय आहे या वक्तव्याचा मी सामान्य बेडगती सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि ह्या गोपीजीत पडळकरची आमदारकी काढून घ्यावा असं मी महाराष्ट्र शासनाला ह्याच्या विनंती करतो